महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसणार असल्याचं पुन्हा एकदा समोर येताना दिसत आहे. याचबरोबर ती मराठा समाज प्रचंड प्रमाणात नाराज असून याचा फटका थेट भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला बसणार हेही जवळपास तेवढंच निश्चित आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये झालेला लाठीचार्ज आणि त्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी स्पष्ट सांगितलं की आरक्षण आणि याचबरोबर ती मराठा आंदोलन आणि उपोषणाकडे गांभीर्याने बघू नका, आपण आपल्या कामाला लागा. याचाच फटका महायुतीला बसणार हे जवळपास निश्चित असतानाच आता दुसरीकडे भारतीय जनता पक्षाची I T team यांनी तर कहरच केला आहे आणि एका व्हिडिओ एडिटिंगमुळे भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा तोंडघशी पडताना दिसत आहे. येणारी निवडणूक ही फार अटीतटीची होणार असून यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा फटका कोणाला बसणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा आपल्याला जाहीर पाठिंबा असल्याचा एक व्हिडिओ क्लिप सध्या मुद्दामून व्हायरल केली जाते. यामध्ये मनोज जरांगे यांची मोठी घोषणा, भाजपाला पाठिंबा आणि ही व्हिडिओ कुठल्याही न्यूज चॅनलवरती दाखवण्यात आलेली नसून ती एडिट केलेली आहे. हे उघड झाल्यानंतर भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा तोंडघशी पडलेला आहे. भारतीय जनता पक्षाला आपला पराभव दिसू लागला की काय अशीच चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली असून अशा कृत्यामुळे भारतीय जनता पक्षाचं नाव खराब होत आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक होताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाला आमचे मतं हवे आहेत, मात्र आरक्षण नको आहे. त्याचबरोबर ती मनोज जरांगे पाटील यांनी कोणत्याही प्रकारची घोषणा न करता मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा भारतीय जनता पक्षाला एडिट करून पसरवल्यामुळे भारतीय जनता पक्षाला आपला पराभव समोर दिसत असल्याची टीकासुद्धा विरोधकांनी केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांची साथ नको, मात्र मत हवे आहेत. यामुळे मराठा समाज पुन्हा एकदा भाजपवरती आक्रमक झालेला असून ही खोटी क्लिप असल्याचं सिद्ध झालेलं आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.